स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत काही महिन्यांपूर्वी Doctor Babasaheb Ambedkar road civil hospital समोरील रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यात आले आहे. तर रस्त्याशेजारी पदपथ उभारून त्यावर पेवर्स बसवण्यात आले आहेत. मात्र 2 महिन्यांपूर्वी या ठिकाणी जलवाहिनी घालण्यासाठी खोदकाम करण्यात आले. यासाठी येथील पेवर्स काढण्यात आले. काम पूर्ण होऊन सुमारे 2 महिने झाले तरी काढण्यात आलेले पेवर्स अद्याप बसवण्यात आलेले नाहीत. यामुळे नागरिक, व्यापारी वर्ग आणि वाहन चालकातून संताप व्यक्त होत आहे. पेवर्स काढण्यात आल्याने रस्त्याशेजारी अनेक ठिकाणी रस्ता खचून त्यामध्ये पावसाचं पाणी साचू लागलं आहे. यामुळे चिखल निर्माण होतोय. या मार्गावर रहदारी जास्त असल्याने अडचणींचा सामना करावा लागत आहे. फुटपाथवर पेवर्स मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आले आहेत. चालत जाणं देखील कठीण बनलं आहे. काम पूर्ण होऊन 2 महिने झाले तरी त्याकडे कानाडोळा केला जात असल्याचे येथील रहिवासी आणि व्यापारी वर्गाचं म्हणणं आहे.